काय चाललंय?
काय नाही बघा, निवांत आहे.
आली मेंढर आता.
आली.
चला जाऊ राजाकडे.
चला. हा.
दादा हे चावतंय म्हणून चावतंय बरं काय कुत्र.
हा, चावते चावते.
हा, लांब जा.
नाही, हे नाही, ते ती आहे पांढरी बसली, बाकीच कुठलं नाही.
मग ही काय गाय नवीन आहे का हो?
कुठली?
ही
नाही नाही, अहो ती दोन नाही, तुम्ही काळा आणि पांढरा तिचाच आहे हे.
बर, ही आता आलंय म्हणायचं.
आणि ही आले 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 की.
हा किती जे आहे खराब काम केली दादा इतकी वेळ.
ह? खराबच होती ती ग, येली का खराब होती.
गेली खराब.
खराब.
आता एक झाली ना दिले शीच.
नाही नाही, हेच.
किती महिन्याचा येऊ?
दहा महिने झाले.
ह्याच्यात तुम्हाला राजाचा गुण वाटत का हो?
होय.
असं जर दादा हे काय काढलं तर आता हे राजाचा भाव आहे म्हणून याला किंमत, तर ह्यो जर असा आहे असं काय काढला तर क- नाही लय पैसे आणायला.
हा. नाही येणार, ते शरीर आहे जरा मजबूत.
नाही शरीर आहे की पण अं, म्हणजे पूर्णपणे असं क- बघा की त्याचं म्हणजे एवढं पण असं जाती गोतीतलं नाही,
मजबूत आहे. नाही, ते जाती गोती लय म- म्हणजे त्याला काळा कलर पाहिजे होता, हे सफेद आहे नुसतं.
सफेद आहे.
हा.
पण त्यो मारतय वाटतं आताच.
आताच मारतय.
बर, आता ही शोगडी आता त्याला झुपताय का नाही?
नाही, कशाला राजा आपण.
ही बघा कस करते,
<laughs>
लय मस्ती करत दादा.
लय लय आहे आपाट मस्त आहे त्याची.
काय काय दूध
राजा क- लय.
मेंढर केली म्हणाय डबल.
नाही, आहे ती तेवढीच आहे ती.
हम्म
पाच सात राहिले ती तेवढीच आहे ती.
गड्यात काय चाललंय
गडे काय नाही, निवांत आहे गडे.
दादा? ही काय तालीम केली का त्याला लाल मातीची?
हा, तालीम केली. पोरं म्हणले बैल आपला जरा लाल मातीत बांधूया, म्हणून एक ट्रॉली पोराने भरून आणली आणि टाकली खाली त्याच्या, स्वतःच भरली.
हम्म हा. हा
समजेनी बाबूने, बाबू म्हणला चला पोरानो, बाबूच पुढं पाऊल.
हम्म
आपला बैल म्हणला लाल मातीत बांधून बघूया.
दादा पायाचं झालं ना बरं पूर्णपणे आता मला वाटतं, पण बरं झालंय बऱ्यापैकी
नाही पूर्ण अजून झालं. थोडं म्हणजे कमी झाले, कमी झालं.
कमी झालंय का? काय होतं दादा नक्की पायाला?
काय कळना आपल्याला हो, डॉक्टर तरी म्हणते ते काय नाही, मग आता आपण तरी काय समजायचं आहे त्याचा.
हम्म जा जाऊन देते का नाही जवळ तुम्हाला?
नाही जाऊन देत.
हा
नाही.
त्यानं तालीम केल्या का केलं की राव दादा?
होय होय,
आता मारतय का?
मारते.
मारते का?
काल काल थोरल्या पोरगाला मारला इथंच, रंगवाच्या वेळेलाच मारला, कालच इथं मारला.
होय.
हम्म, काल एवढं पडलंय दादा ही आणि आज उकारते.
हा. त्याला कसं आहे, त्याची वड निघत नाही अजून सुद्धा माझ्या हिशोबानं.
त्याला वाढला पाहिजे दादा.
दार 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 वाढला पाहिजे त्याला.
दादा त्याला वाढणारा बैल कुठं आहे हो?
मग तेच घेत म्हणून तो तर एवढ्या मस्तीला आलाय आता बैल.
होय.
आणि त्याचे आता वय बी झालंय मस्तीच, त्यामुळं ते आता मस्तीतच राहणार आहे ना.
बर. दादा अं, सुरुवातीचा काळ कसा होता म्हणजे ह्याचा सुरुवातीचा काळ म्हणजे कसं ज्यावेळेस जरामलं तिथनं जरा सांगा की त्याचं अनेक
हम्म. आयला तर काय हो त्याला काय काय सुद्धा नव्हतं त्याच्याकडे तेव्हा.
काहीच नव्हतं.
काय नव्हतं की बॉट बॉटभर केस होते, उगाच म्हणजे लांडग्याच्या वानागत कलर होता त्याचा, त्याला चारत नव्हतो काय नव्हतं, उगाच कसलं तरीच दिसत होतं, म्हणजे ते वाईट एकदम दिसत होत.
हा. हा.
कोणी बाई फुकाट सुद्धा नेलं नाही त्याला.
म्हणजे फुकाट नेत होत.
होय.
पण ते पियत होतं दादा कायमस्वरूपी म्हणजे त्याचं कसं होतं तुम्ही चारलं नाही त्याला, पण जरी मोठं जरी झालं परत तुम्ही पळवाय कधी काढलं मग कसं पळवूया कसं काय डोक्यात आलं तुमच्या?
हो. ते काय झालं, कोण नेणार म्हणल्यावर ना पोर म्हणले झोपून बघूया आपण, चला.
हा.
झोपल्यावर त्याचा पाऊंड जरा म्हणजे वेगळा दिसला पोराशनी.
हा.
मग पोर म्हणले नाही आपण पळवूनच बघायचा ह्याला, पळवून बघायचा.
बर. पळवून बघायचा. बाबून हेरला का याला?
नाही आपल्या पुन्हा जण पुन्हा रेसल द्यायला एकाच बायला बरोबर आम्ही म्हणजे टाकले.
हम्म.
तर तो बाबू होता. मग बाबू लगेच म्हणला आता रेसल द्यायची नाही याला, आपण डायरेक्ट फाडात झोपूया आपण
बर. बर. रेसल दे ना डायरेक्ट फाडात. कुठल्या फाडात काढला पहिल्यांदा?
डायरेक्ट. पहिल्यांदा वाळच तर गावगाठात आपलं पळवला तर आम्ही नंबर केला की पहिला पहिला नाही झाला, कारण डबल पळाली होती गाडी, सुटून आली होती आपली.
वाळच. गावगाटात केला का त्यानं गुलाल पहिल्याच गाव पहिल्यांदाच? हा. बर.
मग तवा एवढं एवढंच होतं गाढवागत बारक एवढं एवढं होतं, गाढवा शेंगरागत.
हम्म. त्याला बैल दादा हसत होती माणसं लोक तुम्हाला इथं.
आवडलंय हसते ते, अजून हसते ती माणसानं.
आता काय हसते आता ते ते शरीराकडे बघितलं ना कुठल्या गिरणीचं पीठ खातंय म्हणते माणसं. हा नाही पण दादा शरीराकडे बघितल्यानंतर प्रत्येकाला वाटतं की घरनिकीच्या राजासारखं शरीर व्हावं माझ्या बैलाच.
हा तेवढं शरीर नाही दुसऱ्याचं तसं, म्हणजे मजबूत आहे आपलं, तेवढाच बांधा पण आपलं टच आहे, टच आहे आपलं.
हाय तेवढंच. दादा सगळ्यात महत्वाची गोष्ट कोरेगावचं मैदान.
हम्म.
कोरेगावचं मैदान तो कधीच त्यांना म्हणजे काय ना काय त्याचं म्हणजे कधीच तो कोरेगावच्या मैदानात उमटला नाही.
नाही राहिलीच नाही आपली गाडी. मला वाटत काय झालंय गुणांना, गटपास झाला का शेमीला मार खाणारच आम्ही, हे निश्चितच होतंय.
काय विषय? आणि नाहीतर गटाला तरी मार खाणार.
गटाला तरी मार खाणार.
त्यांच
कारण आम्ही मला वाटतं किती वेळा पाच सहा वेळा तरी गेलो असेल आम्ही, पण कधी गाडी तर फायनलला राहिली नाही आपली, कधीच नाही राहिली फायनलला.
हा कधीच नाही फायनल राहील. पुसेगावच्या मैदानाला गेल्या वर्षी त्यानं चार म्हणजे सेमी काढला आणि पळवलंच नाही तुम्ही.
हा पुन्हा कोरेगावला पळवलं होतं की.
नाही नाही पुसेगावला मला वाटतं फायनल दुसऱ्या दिवशी झालं ना, पळवलं नाही.
हा तेव्हा पळवलं नव्हतं. हा
आणि कोरेगावला पळवलं त्यावेळेस गटाला गट मला वाटतं गटाला मार खाल्ला, गट काढला, गट काढला आणि परत सेमीला मार खाल्ला.
गट काढला होता, शेमीला मार खाल्ला, बैल गाठला होता आपण पुसेगावला, आपण पळालेला गाणा वडकीचा तोच बैल होता आपल्याला.
हा गाणा विषय काय सांग चालू, गाणा म्हणजे लय म्हणजे ठाम बैल म्हणते ते
नाही गा गाणाला तसा तसा ह्याचा गुरु म्हणलं तर गाणाच म्हणावं लागेल.
गाणा.
गाणा
जास्त नावा रूपाला कुठं आला बैल?
नावा रूपाला आपला बैल होय, नावा रूपाला तसं आपण म्हणजे नेवरीच्या मैदानातनच पुढं पण.
नेवरी मैदानात एक नंबर केला गेल्या वर्षी, म्हणून आज हरण्यान परत ही गाडी पळवली आज.
हा गेल्या वर्षी, आज ह्या वर्षी पळवली गाड्या.
दादा काय झालं नेवरीच्या मैदानात नक्की मग?
काय ना आता कडेची फाटी असल्यावर माणसं ओराव येते तीच की.
म्हणजे हारण्या पब्लिकला पळतो पण पूर्णपणे फाटीच पब्लिकांना हे केली ती.
हा भरली होती, कोणी टावेल उडवणार काय बुजणारच शेवटी बैल आहे, त्यामुळं बैल शेवटी बुजणारच आहे ना.
हम्म त्यामुळे झालं का?
हा त्यामुळे झालं.
पण गाडी पूर्णपणे लॉबी नव्हती झाली ना,
झाली थोडी झाली होती, हा थोडी नव्हता निकाल त्याचा, नव्हता,
थोडी झाली होती. म्हणजे लॉबीला निकाल होता का नव्हता काय? लॉबीला नव्हता. पण दादा पळून गाडी कुणी नाही मारली ह्यांची, हरण्याची न्यायची.
नाही मारली पळून.
म्हणजे सहजासहजी सेमीला जी स्पीड लागलं नेवरी मैदानात ती पुसेगावची आठवणच करून दिली माणसांनी.
हम्म होय पुसेगावची दिली.
पुसेगाव परत. पण तुमचं काय म्हणणं आहे राजा, तुम्ही राजाच्या पळाव म्हणजे नाराज असता की राजाला वाढणारा बैल राजाला वाढला पाहिजे बैलाने, कुठल्या वड कोण ओढू शकतो राजाला?
अरे आता काय तर सांगता येत नाही आता.
राजाला ओढू शकत नाही कोण.
नाही, कारण कसं आहे, राजा जरी नाही पुढे निघणार तरी तो राजा बरोबरीत तरी जातोच आपला.
तर ते डोक्यात असतं बाबा आपण आपलं
आपलं काम आपण करायचं
हा समांतरी झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
आ, दादा नाराज होऊन कुठल्या मैदानात नाला हो तुम्ही?
नाराज तसे लय मैदान आहे ते, पण अति नाराज वन बी एच केला.
वन बी एच के वर म्हणजे राजाचं पण एक प्रकारे ही स्वप्न होतं ती एकदा मालकाला देऊन टाकू वन बी एच केच.
हा हो
पण काय नक्की काय काय विषय झाला?
काय नाही ते भराळात दोन्ही बैल आपली पळाली नाही ते. आपण बघाय शेमेला किती माग राहिलोय समजायच्या,
हम्म
एवढी गाडी माग राहते का आपली?
पारे मैदानात काय झालं कसं?
पार मैदान चांगलं झालं की
पारे मैदानात तिथं पण मला वाटतं भरायचंच रान होतं,
बारळ्याच होतं आणि ते चढ उतार असल्यामुळे आपल्याला म्हणजे फायनल घालत गाठता आलं नाही आपल्याला, नाही करता आलं आपल्याला.
म्हणजे एक नंबर करता आला नाही. बर.
वरंगळीचं शक्यतो राजाला जास्त रान चालत नाही, चढ असेल तेवढा राजा जातो उचलत.
हम्म. चढाला राजाला उचललं जात.
हा
दादा काय बाकी काय अजून काय कसं चाललंय काय?
काय नाही बघा, निवांत चाललंय आपलं. आयाच बैल धुयाचा घालायचं हे आहेच आपलं रोजच.
हा
थोडं असला का आपलं बाब मान्यानं सांगितलं का आपलं निघायचं.
हा दादा खरोखरच बाबू मान्यांनी पैरा केलेला तुम्हाला माहित नसतो का? आपलं लोक म्हणते ते दादाला माहित असून दादा
नाही माहित नसतो खरोखर माहित नाही, नाही खरोखरच माहिती नसतो.
काय विषय आहे हो दादा, बाबू मान्यावर एवढा विश्वास तुमचा?
नाही नाही विश्वास आहे पहिल्यापासून आता त्यानं केलंय.
हम्म
आणि कसं होतंय, बाब मान्याला जर आपण विचारलं तर तो गैरविश्वास होतो.
हम्म.
पायरा कुठला केलाय, गैरविश्वास होतो माणसाचा.
बर, काय पहिल्यापासून कधी विचारलं नाही ना आता कसं विचारायचं?
हा आता कसं विचारायचं आपण, तुमच्या मनानं कसं असेल तसं आपण सांगतो.
बर
तुम्हाला कुठला पळवायचा आहे ते पळवा, फक्त आदल्या दिवशी आपलं सांगत जावा धुयाला घालायला आपलं एवढंच काम आमचं.
बर. नियोजन घडल्यानंतर कधी राग राग कधी बाबूचा
नाही गडलं ना गडलंच की.
का
आता कसं झालंय ते आता मालक बी वळखायचं त्याने सोडले ते जवळजवळ आता, त्यामुळे आता समजावं तो जरा नाराजच आहे आता.
<laughs> होय.
कारण ते आपल्याला वाटत नव्हतं एवढा बैल म्हणजे मारल हे करल. मला तरी वाटायचं शेवटपर्यंत बैल असाच राहील आपला, कोणाला बी आपलं धरा काय करा.
हम्म.
पण ते काय झालं त्याचं त्यालाच काय मलाच काय कळना आणि त्याला बी काय कळना म्हणायचं.
दादा आता कोण मागत नसेल बैल,
नाही ते कोण माग
सगळ्यांना माहित झालं आता विकत नाही ती बैल.
नाही नाही आपण कशाला एकच बी नाही. पुसेगाव झाल्यावर तुम्हाला सांगितलं नाही का आता ये बाबा कॅन्सल विकायचं
हम्म.
काय राहू दे की काय होतंय आता काय त्याला. ते तरी आजपर्यंत आपण जरी पैसे घेतला असते तर काय राहिलं असतं का आपल्या पैसे?
बर, मेंढर गेली, ट्रॅक्टर गेलं, दिलं माघारी कस कस केलं
हा देणार की हळूहळू करणार की तो फेडणार की फेडणार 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 तो कसं तरी बाबा फेडत जायला काय त्याला काय मग.
फेडत आणलं त्यानं, फेडतंय म्हणजे काय आता अडचण नसेल कुठली गोष्ट. राजा दादा चाऱ्यामध्ये काय दिलं पाहिजे काय राजाच्या ह्याच्या मग अजून काय म्हणजे वेगळं काय काय केलं पाहिजे
वेगळं आपण काय नाही, साधं सोपंच आपण करतोय ना. मग काय मक्काची ओली वैरण आणि आपले उडीद डाळ आणि वाईस पीठ मिसळायचं गोळ होयापुरतं एवढंच.
काय काय? हा बर. मग तुमचं तर राजाला मला वाटतं वाळकीच वैरण असते मग.
वाळकीच असती थोडी वाळकी थोडी ओली घालायची आपण वाळकी तो खातोच वैरण
हा, जास्त वाळकी त्याला आवडते.
आवडते जास्त.
बर आणखीन काय किती दिवसात काढावं काय कसं?
तसं नाही, एक दोन चार दिवस तरी गेलंच पाहिजे. तर म्हणजे बैल हे होतो ना, उड्या खायला लागला बैल का झाला मोकळा म्हणायचा.
जोपर्यंत उड्या खात नाही तोवर काढायला नाही, किती पण होत्या मग त्याला ताप झाला असला तरी ताप आहे.
काढाय हा हा ताप आहे ना, बैल मोकळा झाला पाहिजे ना.
हम्म
मोकळा झाल्यावर ना बैल आपल्याला काय नाही हरकत पळवायला
जोपर्यंत मोकळा होत नाही तोवर.
नको आहे ना, त्याला मूड आला पाहिजे ना बैलाला. नाहीतर मग रोज जायचं, मग बैल पळ ना का पुन्हा यायचं माघारी, मग ते काय करायचं.
हम्म
काय बैल अपवाद आहे ते याला, पळते ती रोज सुद्धा बैल, रोज पळते ती बैल.
रोज पोहते ती, त्यांना काय होत नाही छाती बिती भरायला.
काही कायला ते काय आपण बघितलेलं नाही, कारण आता काय मला वाटतं ह्याला
तर गोट्याचं काम दादा कधी करणार आहे? काय
आता पाणी झालं का गोट्याच काम करायचं करायचं चालू करायचं चालू करा.
पाणी झालं की
मग एक दोन दिवसातच आपण समधी गवंडी बिवंडी गोळा करायची, पाकन हा करून घ्यायचं लगेच.
गोठा राहिला ते रात्र रात्र राहिला.
राहिला मग पाणी नव्हतं ना त्यामुळे राहिला, नाही तर आजपर्यंत उभा राहिला असता गोटा.
हम्म चला मग दादा.
ही या
शो दादा वेगळाच आहे गड्या,
शिव वेगळाच आहे,
मारते काही
मारते. हे बी आता अलीकडे लागलं गुरगुर करायला लागलं.
अहो ती ह्याच्यावर दिसतो दादा, यो लखन दिसतो का
हा लखनवाणीच आहे शरीर बी त्याचं, म्हणजे लखनवाणीच आहे.
दादा? तुम्ही लक्ष दिलास तर शंभर टक्के झालं असतं काम.
अहो लक्ष द्या, लक्ष दिलं नाही आपण म्हणून, नाहीतर आपण राजा बरोबर ह्यो गट बी पास करत होता ना, बैल पायरा करून आपण नेत होतो,
हम्म
चांगलं पळत होतं हे बी, कारण खालनं तडाखा ह्याला बी जास्त आहे.
खालनं ते सातशे फुटाला बैल लय डेंजर आहे हो.
हा सहाशे फुटापर्यंत ह्यो बी ओढतो रान निभार.
हम्म
कारण आम्ही राजाबरोबर एकदा टाकून बघितला होता तर सहाशे फुटापर्यंत राजाला नाही देणं मोहरून निघून दिला.
हा ये ना दादा, ह्याला काय झुकताय काय?
हो हे ना शाला शिवाय ठेवली किती दिवशी,
हम्म आख्या दिवशी शिवाय ठेवली होय.
हा शिवाय ठेवली.
काय केलं काय गड्यान
काय काय नाही, चालला सगळा राजाबरोबर झोपला होता.
भावा जोडी आख्या दिवशीच
उभा आखी दिवशी झोपले
दादा.
आणला.
जुक काय खाली आला असेल पाक त्याच. राजा कुठं ह्यो कुठं,
का आता मग याच चालायचं आता, राजा मोठा हे बारका चालवायचं सुरुवात.
मग आपलं चालवायचं म्हणून चालवलो होय. मग राजा ह्या दोन्हीपेक्षा पण राजा शेणा म्हणायला लागेल, कारण ही भाव यांनी मग पळायला लागले म्हणजे कुणी धरायचं.
राजा शान आहे. हा मग तीच घे, राजा तसा नाही हालत नसतो राजा, राजा शहाणा झाला ना,
हम्म
कारण झुपून झुपून रोज त्याला ते कळायला लागलं. आणि बाकीच्या बैलांनी काय झोपलेलं नाही ते, त्यामुळे कळत नाही.
बर दादा, घराच्या पुढे गाड्या लय उभी राहिले
गाड्या राहायच्या हाय ते आपल्याच हाय ते म्हणायचं.
<laughs> राजाने जिंकले
आता तुमचे राजानं बरेच बारा झाले की राजाच्या बारा झाले, त्यातल्या दोन तीन आपण बुलेट सकट तीन घरी आणल्या त्या.
बारा गाडी जिंकले राजाने आतापर्यंत. होय
हा बाकी नाही ते आणल्या. आणि ही पहिल्याच आहे आपल्या.
बघा.
मला घालवायचे आहे का नाही? आता तुम्ही इथं राहायचं.
काकी, तुम्ही माझं काम केलं नाही.
हा. आता मी सांगितलं का नाही तुम्हाला? त्या दिवशीच मी सांगितलंय, मी त्याचं काय करणार नाही.
बर. बर
तुमचं तुम्ही पोरात पोरत बघून घ्या. मी काय होय बी म्हणणार नाही, नको बी म्हणणार.
बर बर
अजून काय सांगू द्या, सांगा तुम्हाला.
बरोबर आहे.
मी काय आता
आणि अड्ड्यावर काही येत नाही तुम्ही आता अलीकडे.
हा, आड्यावर येते की मागली एक आयसर बोलवून घेता का?
का?
हा? म्हणजे ही सगळीच नेली पाहिजे ते नाही ती तेवढी सगळी माझ्या संग.
पण म्हातारे सगळं काम तुम्हीच करताय काक्या.
मग सगळं मग कोण आता करायचं? हा, कोण करायचं सांगा की. मग आता दोन आयसर लागतील, एक पाणी वैरण, दोन तीन बैल, बारकी जनावर.
माणसं म्हणले ना भाऊ, काय काकीचं तुमचं भांडण झालंय काय, गेलं नाही तुम्ही?
बाकी जण तुमचं भांडण झालं कशाला म्हणावं.
बरेच दिवस आलो नाही.
हा, भांडणं कशाला होते ते म्हणावं. धनाभाऊ सगळं भांडणं करून काय करायचं आहे?
भांडणं मी कशाला, तुम्ही कशाला, मीच केली असतील म्हणती माणसं.
तुम्ही तरी कशाला करताय, कशा पाय करणार तुम्ही तरी सांगा.
बरेच दिवस आलो नाही, गेलो नाही मैदानावर आपलं काय ते घरी.
मैदानावर आता तुम्हाला बी काम असणार म्हटल्यावर म्हणून गेला नसणार.
हम्म.
हम्म?
चला, काकीचा चहा चाललाय मित्रांनो.
हा, थांबा, बसा खाली, चहा करते. चुलीव करू का गॅसवर करू?
आता गॅस तुम्ही आणला वाटतं.
आणला की आता तुम्ही सांगितल्यामुळं आणला की.
हम्म.
आता तुम्ही म्हणला की सगळी मा आता सगळ्यांकडे आहे, तुम्ही बी आणा म्हणून आणला. आता मी कोराच चहा करणार आहे, दूध नाही बघा.